मित्रांनो, सोशल मीडियावर ही बातमी चांगलीच व्हायरल होते. या तरुणीचे 35 तुकडे करण्यात आलेले आहेत. दररोज एक एक तुकडा जंगलात टाकायचा हा नराधम. तर वसईच्या माणिकपूर परिसरात राहणाऱ्या 27 वर्षीय तरुणीची दिल्ली येथे निर्घृणपणे हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आली आहे. माणिकपूर गुन्हे शाखेच्या पोलिसांमुळे तब्बल 5 महिन्यांनी या हत्येचा उलगडा झालेला आहे. श्रद्धा वालकर आणि त्याच परिसरात राहणाऱ्या आफताब पुनवाला त्याच्यासोबत प्रेम होते. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दोघांनी लग्न केले, पण मुलीच्या घरच्यांना दुसऱ्या जातीत लग्न केल्याने तिच्यासोबत पटत नसल्याने भांडणे सुरू होती. यानंतर दोघांनी एव्हरशाईन येथे राहायला गेले. त्यानंतर दोघेही महिन्यात दिल्ली येथे राहण्यासाठी गेले. दोघांनी कॉल सेंटरमध्ये कामाला सुरुवात केली होती. 4-5 दिवसानंतर दोघांमध्ये कोणत्या तरी कारणावरून भांडण सुरू झाले आणि अशा प्रकारचा अपघात इथे झालेला दिसतोय.